ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. सांगोला नगर परिषदेच्या प्रचाराच्या तोफा आता धडाडू लागलेत आणि या सर्व प्रचारामध्ये विविध पक्ष उमेदवारांकडून डिजिटल टेक्नॉलॉजीचा उपयोग केला जातोय. तुम्ही मागं बघू शकाल की एक स्क्रीन आहे, LED screen आहे आणि ही LED screen, अशा अनेक स्क्रीन आहेत. तर या स्क्रीन सांगोला शहर विकास आघाडीचे उमेदवार मारुतीआबा बनकर यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरत आहेत. म्हणजे अशा बऱ्याचशा गाड्या आहेत. मी आता सांगोला शहरामध्ये नगर परिषदेच्या समोर उभा आहे आणि विविध उमेदवार, म्हणजे याच्यामध्ये इतर पक्षाचे उमेदवार मी पुढे तुम्हाला दाखवेन. पण तुम्ही आता बघू शकाल की मंडळी साधारणपणे LED screen वगैरे जे असतात तर त्या विधानसभा, लोकसभा अशा मोठ्या ज्या निवडणुका असतात की त्या निवडणुकीसाठी वापरल्या जातात. त्याच्यावरून उमेदवाराची जी वैयक्तिक माहिती आहे, पक्षाची माहिती आहे किंवा निवडणुकीचा जो अजेंडा आहे तर त्याच्या संदर्भातली मांडणी केली जाते. व्हिडिओ, फोटो अशा स्वरूपात हा सर्व प्रचार या स्क्रीनवरून चालतो. परंतु सांगोला नगर परिषदेच्या इतिहासात प्रथमच आपल्याला डिजिटल पद्धतीचा प्रचार या शहरामध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजे आपण या तुम्हाला दाखवतो की मी ही जी गाडी आहे ती सांगोला नगर परिषदेचे सांगोला शहर विकास आघाडीचे उमेदवार मारुतीआबा बनकर यांच्या प्रचारासाठी ही LED गाडी आहे. आणखी काय गाडी आहेत पुढं तुम्हाला दाखवेन मी. मंडळी, ही एक गाडी आहे सांगोला शहर विकास आघाडीचे उमेदवार मारुतीआबा बनकर यांच्या प्रचारासाठी असलेली LED screen असलेली ही दुसरी गाडी आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकाल की LED screen भव्य अशी स्क्रीन आहे. पिकअप गाडीवर ही स्क्रीन लावण्यात आलेली अशीच एक स्क्रीन आहे. ही स्क्रीन ही उमेदवारांच्या प्रचारासाठी काही दिवसातच आपल्याला सांगोला शहरात पाहायला मिळणार आहे. मंडळी, हे तुम्ही बघू शकाल की एक भव्य अशी LED screen एका गाडीवर लावण्यात आलेली आहे आणि या सर्व गाड्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सांगोला शहराच्या या प्रचाराच्या रणधुमाळीत उतरणार आहेत. मंडळी, तुम्ही पाठीमागं बघू शकाल की शिवसेना पक्षाचे उमेदवार जे आहेत आनंदा माने, तर या आनंदा मानेंच्या प्रचारासाठी सुद्धा ही गाडी सज्ज झालेली आहे. तुम्ही बघू शकाल की गाडीवर वेगवेगळ्या पद्धतीचं, या साईडनं आपण बघू शकाल की गाडीचे वेगवेगळ्या पद्धतीचे जे डिजिटल फ्लेक्स आहेत तर फ्लेक्स त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि एकूण जो प्रचार आहे तो प्रचार त्या अनुषंगाने आपल्याला भविष्यात होताना दिसणार आहे. मंडळी, या सर्व वातावरणामध्ये एकतर आपल्याला माहीत आहे की निवडणुकीची जी घोषणा आहे तर ही निवडणुकीची घोषणा उशिरा झाली फार, कारण अर्ज भरण्यासाठी, अर्ज काढून मागे काढून घेण्यासाठी फार वेळ लागलेला आहे आणि चिन्हांचं वाटप जे आहे तर ते आज झालेलं आहे. म्हणजे आज आहे 26 तारीख, 26 नोव्हेंबर. तर चिन्हांचं वाटप जे आहे ते फार उशिरा झालेलं आहे. मंडळी, 2 तारखेला म्हणजे 2 डिसेंबरला या नगर परिषदेसाठी मतदान होणार आहे आणि या मतदानासाठी म्हणजे प्रचारासाठी वेळ हा 30 तारखेपर्यंत आहे. 30 तारखेपर्यंत प्रचाराच्या तोफा चालणार आहेत. म्हणजे उमेदवारांना आजपासून बरोबर 4 दिवस हा आपला प्रचार करता येणार आहे. त्यामुळं कमीत कमी वेळेमध्ये उमेदवारांचा प्रचार अधिक ताकदीनं सर्व लोकांपर्यंत पोचावा, तो सोप्या भाषेत पोचावा, यासाठी या आधुनिक पद्धतीच्या ज्या प्रचार यंत्रणा आहेत किंवा प्रचार गाड्या ज्या आहेत तर त्या मैदानात उतरवण्यात येत आहेत. मंडळी, यापूर्वी आपण बघितलं असेल की लोकसभेच्या 2014च्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आधुनिक पद्धतीनं प्रचार यंत्रणा देशभर राबवली होती. सोशल मीडियावर त्यांनी वातावरण ढवळून काढलं होतं आणि अशाच पद्धतीच्या गाड्या या 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान मोदींच्या प्रचारासाठी देशातल्या कानाकोपऱ्यात फिरत होत्या. मंडळी, सांगोला नगर परिषदेच्या इतिहासात प्रथमच हा डिजिटल पद्धतीचा जो प्रचार आहे तर तो आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या प्रचाराच्या माध्यमातून, या स्क्रीनच्या माध्यमातून शहरातल्या सर्व नागरिकांना, उमेदवारांना, मतदारांना हे जे पक्षाकडून उमेदवार जे आहेत तर त्यांची वैयक्तिक माहिती, त्यांचं स्वतःचं मनोगत असेल, त्यांची छायाचित्र असेल, त्यांनी केलेलं काम असेल, एका अर्थानं त्यांचा बायोडाटा हा या स्क्रीनच्या माध्यमातून लोकांना दाखवला जाणार आहे आणि त्या माध्यमातून कमीत कमी वेळेमध्ये, कारण अगदी फार कमी वेळ प्रचारासाठी उरलेला आहे, तर अशा गाड्या या शहराच्या विविध प्रभागात कानाकोपऱ्यात या फिरताना आपल्याला काही दिवसात दिसणार आहेत. म्हणजे आज संध्याकाळपासूनच या गाड्या शहरातल्या सर्व भागात फिरताना आपल्याला दिसणार आहेत. मंडळी, आधुनिक पद्धतीचा हा प्रचार उमेदवारांना
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.